विचारू साहेब, आपले शिष्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा काल वाढदिवस झालेला आहे. ते म्हणतात की आपल्यामुळं आपण गुरु म्हणतात आपल्याला.
झोप झाली ना?
तर त्यांचा काल 75वा वाढदिवस झाला. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त काल अंबानीने एक असं स्टेटमेंट केलंय की नरेंद्र मोदी हे अवतार आहेत, देवाचे अवतार आहेत आणि देशाचा 100वा आपण जेव्हा स्वातंत्र्य दिन साजरा करू तोपर्यंत ते पंतप्रधान असावेत, अशा पद्धतीने एक स्टेटमेंट केलं.
अच्छा,
याच्याकडे आपण कसं
नाही का असं आहे की 75वा वाढदिवस हा साहजिकच कुणी व्यक्ती असो, तिच्या तिच्या कुटुंबात, त्यांच्या सहकार्यांत तो दिवस महत्त्वाचा असतो. आणि त्या दृष्टीनं प्रधानमंत्री 75 वर्षामध्ये पदार्पण करतात, याच्यानंतर अभिनंदन, समाधान हा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक निश्चित करतात. हे करण्याच्या समस्या मी गेली, मी त्यांना पत्र लिहिलं, ट्विट केलं, त्यांचं अभिनंदन केलं. राजकारणामध्ये असे काही बदल करायचे नसतात. आम्ही सगळेजण, आम्ही म्हणजे महाराष्ट्रातले यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात वाढलेले लोक, आणि त्यामुळं साहजिकच अशा प्रसंगी कुठल्याही राजकारण आणता एक सभ्य आणि सुसंस्कृतपणा याचं दर्शन दाखवलं पाहिजे. त्या दृष्टीनं अनेकांनी देशातल्या किंवा देशाबाहेरच्या नेतृत्वाने प्रधानमंत्र्यांचं अभिनंदन केलं आणि ते असते. पण अवतार पुरुष आणखी काय काय या गोष्टी मला काही फारशा समजत नाही आणि मी अशाच्या मागे नसतो, त्यामुळे मी काही त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. माझा 75वा वाढदिवस जेव्हा होता त्या 75व्या वाढदिवसाला मोदी स्वतः आले होते, त्यांनी भाषणही केलं होतं, आणखी अनेक लोक होते, पण तिथं त्यांनी राजकारण आणलं नाही आणि आम्ही आणू इच्छित नाही. आमच्या शुभेच्छा आहेत, देशासाठी त्यांना काय करायचं असेल ते योग्य करावं एवढीच अपेक्षा.
पण 75 वर्षानंतर संविधानिक पदावरून थांबावं अशा पद्धतीचा एक सूर RSS मधनं उमटताना दिसतोय.
आता मी थांबलो नाही तर मला बोलायचा नैतिक अधिकार नाही. माझा आता 85 झाले, 10 वर्ष.
पंतप्रधान मोदींचा वाढदिवस साजरा झाला, पण कालचे पेपर जर आपण पाहिले तर शिंदेचे सगळे जाहिरात पहिल्या पानावर वृत्तपत्रात दिसले. भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न शिंदेचा आहे असं म्हणता येईल आपल्याला.
माहीत नाही, पण वर्तमानपत्राच्या काही समस्या असतात, त्यामध्ये सबंध पान जाहिरात मिळाली तर त्याच्याबद्दलचा आनंद असतो. जे स्वतः पेपर चालवतात हे कधी पाहिलं नव्हतं, पण शिंदे साहेबांनी त्यांच्याबद्दलची आत्मीयता दाखवली.
भाजपमध्ये मोदी युग सुरू होण्यापूर्वी, भारतीय जनता पक्षामध्ये मोदींचं युग सुरू होण्यापूर्वी त्यावेळचे जे सगळे ज्येष्ठ होते, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, त्यांना 75 वर्षानंतर थांबायला सांगितलं. तर मोदींनी आता थांबायला पाहिजे काय?
असं आहे, तुम्ही म्हणता ते कोणी वाचलं होतं, त्याच्यावर आत्ता काही लोकांनी खुलासा केला आणि तो खुलासा असा आहे की आम्ही असं बोललोच नव्हतो, आम्ही अशी चर्चाच केली. ठीक आहे, कसं त्याच्याबद्दल ते नाही म्हणतात. आपण वाचलं होतं, तुम्ही छापलं होतं, त्यांनी वाचलं आणि ते म्हणतात नाही, ठीक आहे, आनंद आहे.
एकीकडे सरकार विकास कामासाठी निधी नसल्याचं सांगते आणि दुसरीकडे जाहिरातीवर कोट्यावधी रुपये खर्च करते.
पण त्या जाहिराती बघितल्या तर बहुतेक खाजगी दिसते, त्याच्यात सरकारी जाहिरात फक्त एका दिवशी दिसली.
गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहिरात होती देवा भाऊन सगळा त्या त्याच्यावर कुठलाही उल्लेख नव्हता. कुणाचाही सरकारी जाहिरात होती की खाजगी होती कळत नव्हतं.
देवा देवा.
देवा बघितलं मी ते छत्रपतींचं दर्शन घेतानाच
एकीकडे
असं आहे की त्याच्यामध्ये शिवाजी महाराज यांच्याबद्दलच्या आपल्या अंतःकरणातल्या भावना, आदर हा आपण सगळेच व्यक्त करतो. देवाभाऊ म्हणून जे काही दिलं प्रसिद्धीमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी छत्रपतींच्याबद्दलची आपल्या मनातली भावना ही व्यक्त केली. मी वेगळा विचार करतो. छत्रपतींचे आशीर्वाद त्यांना हवेत तो मागण्याचा अधिकार आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, शेतीचं नुकसान झालं, शेतकरी संकटात आहे. अनेक ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, सोयाबीन किंवा काही पिकं ही उद्ध्वस्त झाली. अशा वेळेला शिवछत्रपतींनी त्यांच्याकडे राज्य होतं तेव्हा काय केलं? त्या काळात दुष्काळ पडला आणि दुष्काळाच्या नंतर पाऊस आला, पण शेती करायला शेतकऱ्यांच्याकडे साधनं नव्हती. नांगरट करायची होती, त्या नांगराला फाळ नव्हता. शिवाजी महाराजांनी आपल्या जे काय असेल संपत्ती त्यातनं सोनं बाहेर काढलं, सोन्याचा फाळ केला आणि संदेश हा दिला की शेतकऱ्याची जमीन नांगरटीशिवाय राहता कामा नये. त्या नांगरटीला फाळ नसेल तर सोन्याचा सुद्धा फाळ आम्ही या ठिकाणी बसू. तात्पर्य हे आहे की या सगळ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन शिवाजी महाराजांचा काय होता हा त्यातनं स्पष्ट होत आहे. पण दुसऱ्या बाजूनं आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी अतिवृष्टी आणि शेतीचं नुकसान, पिकाचं नुकसान हे दिसतं आहे. बघूया आता पंचनामे कधी करतायत, प्रत्यक्ष मदत कधी पोहोचते, या सगळ्याकडे आशेने शेतकरी पाहतोय आणि त्यामुळं देवा भाऊंनी या सगळ्याकडे अधिक लक्ष द्यावं.